नमस्कार मैत्रिणींनो, सुंदर उखाणेमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत. व्हिडिओला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. मंगळागौरीला वाढलाय पावसाचा जोर, मंगळागौरीला वाढलाय पावसाचा जोर, रावांचे नाव घेते माझे भाग्य थोर, रावांचे नाव घेते माझे भाग्य थोर. आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, आंब्याच्या वनराईमध्ये कोकिळेचे गुंजन, रावांचं नाव घेते आणि करते मंगळागौरीचे पूजन, रावांचे नाव घेते आणि करते मंगळागौरीचे पूजन. मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवाष्णींची भरते ओटी, मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवाष्णींची भरते ओटी, रावांच्या आणि माझ्या प्रेमाला कधीही न लागो ओहोटी. दारापुढे काढली टिपक्यांची रांगोळी, दारापुढे काढली टिपक्यांची रांगोळी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या वेळी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या वेळी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची, मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची, रावांनी दिली भेट मला नव्या गाडीची, रावांनी दिली भेट मला नव्या गाडीची. मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण, मंगळागौरीच्या खेळामुळेच मिळाली आहे गोड आठवण, रावांचे नाव घेते सासरच्यांकडून लाभली प्रेमाची गोड साठवण, रावांचे नाव घेते सासरच्यांकडून लाभली प्रेमाची गोड साठवण. आकाशात कडाडल्या विजा, आकाशात कडाडल्या विजा, रावांचं नाव घेऊन सोबत करते मंगळागौरीची पूजा, रावांचं नाव घेऊन सोबत करते मंगळागौरीची पूजा. मंगळागौरीच्या भाळी शोभे कुंकवाचा टिळा, मंगळागौरीच्या भाळी शोभे कुंकवाचा टिळा, रावांना आवडतो श्रावणातला घननिळा, रावांना आवडतो श्रावणातील घननिळा. सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे, रावांचं नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे, रावांचे नाव घेते मंगळागौरी देवीच्या पुढे. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा, मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा, राव आहे आमचा अगदी साधा भोळा, राव आहे आमचा अगदी साधा भोळा. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट, मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट, रावांसाठी वाढते चांदीचे ताट, रावांसाठी वाढते चांदीचे ताट. सात हंड्यांवर ठेवली कळशी, सात हंड्यांवर ठेवली कळशी, रावांचं नाव घेते मंगळागौरी पूजेच्या दिवशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. असेच नवनवीन आणि सुंदर उखाणे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.